faijpur शहरातील मोठ्या पाण्याच्या टाकीच्या जवळील रहिवासी तीस वर्षे विवाहितेचा याच भागातील रहिवासी एका तरुणाने विनयभंग केला. तीस वर्षीय विवाहिता आपल्या छतावर असताना तिच्याकडे पाहून एकाने शिटी मारून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे हातवारे करून तिचा विनयभंग केला. ही घटना दिनांक दहा फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास घडली. तेव्हा faijpur police ठाण्यात दिनांक बारा april शुक्रवार रोजी sakali दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटाला एका विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. faijpur शहरात मोठ्या पाण्याच्या टाकीच्या जवळील त्या परिसरातील रहिवासी तीस वर्षे विवाहिता या आपल्या घराच्या छतावर होत्या. त्यांना पाहून राजेश युवराज चौधरी याने शिटी मारली आणि त्यांच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत हातवारे करून त्यांचा विनयभंग केला. तेव्हा सदर पीडित महिलेने faijpur police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून राजेश चौधरी यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।